नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. SP9 मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची टॉप 9 न्यूज. 2026 मधील T20 विश्वचषक स्पर्धेत इटलीच्या संघाने नेपाळविरुद्ध दणदणीत विजय नोंदवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. वानखेडे मैदानावर पार पडलेल्या या लढतीत इटलीने तब्बल 10 विकेट्स राखून सामना जिंकला आणि क्रिकेट विश्वात आश्चर्याची लाट पसरली. कागदावर मजबूत मानल्या जाणाऱ्या नेपाळ संघाला इटलीच्या खेळाडूंनी चुरशीच्या खेळातून मागे टाकत सर्व अंदाज खोटे ठरवले आहेत. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी.
या यशामागे सर्वाधिक मोलाचा वाटा कृष्ण कलुगामेज याचा ठरला. व्यावसायिक आयुष्यात तो एका हॉटेलमध्ये शेफ म्हणून कार्यरत असला तरी मैदानावर त्याने फिरकी गोलंदाजाची अप्रतिम जादू दाखवली. त्याच्या प्रभावी कामगिरीमुळे इटलीला हा ऐतिहासिक पराक्रम साधता आला. उत्कृष्ट खेळाबद्दल त्याला सामनावीर पुरस्काराने गौरवण्यात आले. या लढतीत कलुगामेजने चेंडूला दोन्ही बाजूंनी अप्रतिम वळण देत नेपाळच्या फलंदाजांची कसोटी घेतली. त्याच्या धारदार फिरकीसमोर प्रतिस्पर्धी फलंदाज गोंधळले आणि नेपाळचा डाव कोलमडला. परिणामी इटलीने दिलेले लक्ष्य सहज पार पडले. सामन्यानंतर संघाचे प्रशिक्षक जॉन डेव्हिसन यांनी हलक्या फुलक्या शब्दात प्रतिक्रिया देताना म्हटले की, कलुगामेज पिझ्झाच्या पिठाला फिरवण्यात तरबेज असल्यानेच तो चेंडूलाही तितक्याच सफाईने फिरवू शकतो. कृष्ण कलुगामेजचा क्रिकेटमधील प्रवास खरोखरच प्रेरक आहे. 2007मध्ये तो आपल्या कुटुंबासह श्रीलंकेतून इटलीला दाखल झाला. त्यावेळी क्रिकेटपटू होण्याचे स्वप्न अपूर्णच राहिलं असे त्याला वाटत होते. मात्र त्याने जिद्द सोडली नाही. हॉटेल व्यवसायात काम करताना शिफ्ट ड्युटीमुळे वेळेची कसरत करावी लागत होती, तरी क्रिकेटची ओढ कायम ठेवली. या प्रवासात त्याने अनेक अडचणींवर मात करत स्वतःला सिद्ध केले.
या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.